नमस्कार. सर्वप्रथम माझ्याकडून आणि माझ्या गुडेकर कुटुंबियांकडून भाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत, त्याचं निमित्त म्हणजे भाईंचा 75वा वाढदिवस. आणि म्हणून भाईंच्या 75 निमित्त आम्ही त्यांच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज प्लॅन केलं आहे. आणि ते सरप्राईज म्हणजे त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देणं. आणि त्यांच्या जुन्या आठवणींना आम्ही एका छोट्या चित्रफितीमध्ये रूपांतरित करून आपल्यासमोर मांडत आहोत, तर त्याचा आनंद घ्यावा. आज 23 जानेवारी 2025 आमच्या सावंत कुटुंबियांचा एक महत्त्वाचा आनंद सोहळा म्हणजे आमचे भाई गोविंद बाळकृष्ण सावंत यांचा 75वा अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळा. अत्यंत संघर्षमय, सतत कष्ट करून आयुष्याची वाटचाल करणारे आमचे भाई यांचा जन्म तळ कोकणात 23 जानेवारी 1950 रोजी डिगस या गावी झाला. त्यावेळी गावच्या लोकांनी आजो जन्मा किलो हा असे असे म्हणून गोविंद हे आज्याचे नाव ठेवले. पुढे वांद्रे, भांडूप, नंतर उल्हासनगर अशा जिल्हा परिषदांच्या शाळांमधून त्यांनी 7वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पुढे जाऊन 8वी ते 11वीपर्यंतचे शिक्षण त्यांनी न्यू हायस्कूल कल्याण येथे पूर्ण केले. त्याही पुढे जाऊन त्यांनी ITI Ambernath Mazgaon dock येथे अप्रेंटिसशिप केली. हे करीत असताना संध्याकाळी खाजगी शिकवणी करून 11वी मॅट्रिक त्यांनी पास केले. त्याही नंतर रोज सकाळी पेपरची लाईन टाकून ते दुपारी शाळेत जात असत. त्यावेळी त्यांना फक्त 10 रुपये एवढाच पगार होता. हा संघर्ष पुढे कामगार क्षेत्रात सुरू होता. येथे त्यांचा संपर्क कामगार नेते डॉक्टर दत्ता सामंत यांच्याशी आला. जेल भरो आंदोलन डॉक्टर सामंत यांच्यासोबत त्यांनी 14 दिवस जेलमध्ये काढले. त्यानंतर त्यांची नोकरी गेली, कंपनी बंद पडली, संघर्ष सुरूच होता. पुन्हा आपल्या जुन्या व्यवसायाकडे ते वळले. अंबरनाथ येथे त्यांनी पेपरचा व्यवसाय सुरू केला. हा व्यवसाय करीत असताना कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी काही कामगार न्यायालयात जात असत. दिल्ली न्यायालयाचाही दरवाजा ठोठावला आहे त्यांनी. हे सर्व करत असताना त्यांनी मात्र मुलांच्या शिक्षणाकडे कधीही दुर्लक्ष केले नाही, पण त्या आणि भावंडांकडे सुद्धा कधी दुर्लक्ष केले नाही. आज आम्ही जे काही आहोत ते आमचे वडील बंधू दादा सावंत आणि भाई सावंत यांच्यामुळे आणि त्यांच्यासोबत आमची आई म्हणजे आमची आजी आणि आई यांचा वरदहस्त आणि त्यांचा वचक होताच. आता आई, बाबा, मोठे दादा पैकी कोणीच नाही, तरी आज भाईंचा 75वा अमृत महोत्सवी वर्षात शुभेच्छा देऊन त्यांना चांगले निरामय आरोग्यदायी आयुष्य लाभो हीच कुलस्वामिनीकडे प्रार्थना.
नमस्कार, मी दिव्या कुलदीप परब.
नमस्कार, मी आयुष कुलदीप परब.
गोविंद बाळकृष्ण सावंत म्हणजेच आमचे लाडके भाई यांना आज 75व्या वाढदिवसानिमित्त समस्त परब कुटुंबियांकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद. भाई, तुम्हाला चांगलं आरोग्य आणि आयुष्य मिळावं हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तुमच्याबद्दल काय आम्ही काय बोलणार, आम्ही फारच लहान आहोत तुमच्याबद्दल बोलण्यासाठी, पण इतकंच बोलेन की आमच्या समस्त सावंत कुटुंबियांचा तुम्ही एक आधारस्तंभ आहात. आतापर्यंत आमच्या मागे प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक कुटुंबियांच्या मागे, सावंत कुटुंबियांच्या प्रत्येक सदस्याच्या मागे तुम्ही नेहमी त्यांच्या सुख दुःखात त्यांच्या पाठीशी उभे राहिलात आणि असेच पुढे सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहाल हीच आमची इच्छा आहे आणि हीच तुम्हाला विनंती आहे. बस स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी खुश राहा हीच प्रार्थना. धन्यवाद.
happy birthday भाई आजोबा.
श्री काळंबादेवी प्रसन्न, श्री काळंबादेवी प्रसन्न. आज 23 जानेवारी म्हणजे माझे kaka, आमच्या सावंत परिवाराचे भाई श्री गोविंद सावंत यांचा वाढदिवस आहे. आमच्या परिवारामध्ये सदैव ज्यांचे मार्गदर्शन प्रमाण मानले जाते, परिवारात घडलेली कोणतीही घटना असो, मग ती कोणत्याही प्रकारची असो, भाईंच्या मार्गदर्शनाशिवाय ती पार पडली असं क्वचितच घडलं आहे. आम्हा सर्व बहीण भावंडांना भाईंचा धाक कायम वाटत राहिलेला आहे आणि तो कायम वाटत राहील असंच मला वाटतं. भाईंना आम्ही रागात तर नेहमीच बघत आलो आहोत, परंतु भाई जेव्हा हसतात तेव्हा आम्हा सर्व भावंडांना वेगळाच आनंद कायम वाटतो. परिस्थिती कशीही असो, भाईंनी त्यावर सदैव मात कशी करता येईल ह्यावर कायम भाईंचा प्रयत्न असतो. आणि नुकतेच त्यांच्यावर ओढवलेले जे आजारपण आहे आणि त्यावर भाईंनी कशाप्रकारे मात केली हे आम्ही सर्वांनी पाहिलेले आहे. मी नेहमी बघितलं आहे भाईंना माणूस ओळखण्याची एक वेगळीच कला आहे. आणि आमचे भाऊजी, दोन्ही भाऊजी, प्रशांत भाऊजी आणि तुकाराम भाऊजी, त्यांनी निवडलेली त्यांनी जी सार्थ निवड केलेली आहे ती कशी सार्थ आहे ते पण आम्ही सगळ्या भावंडा बघत आलेलो आहोत. आणि <laughs> दुसरं सांगायचं आहे की आजच्या दिवशी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचाही वाढदिवस आहे. यातच सर्व काही आले. आई भवानीकडे मी प्रार्थना करतो की आमच्या भाईंना अधिक बळ मिळो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो.